आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
इस्लामपूर येथील कुविख्यात गुंड नितीन संजय पालकर याचा हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केला आहे. आज भर दिवसा येथील वाळवा बाजार समोर घटना घडली आहे. या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली आहे. पालकर याच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोकाही लावण्यात आला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: गुरुवारी दुपारी येथील वाळवा बाजारजवळ असलेल्या एका पानटपरीसमोर पालकर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने एकच आरडाओरडा झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला.